सांगा, काय नाव तुमचं?
माझं नाव सुभाष पुरुषोत्तम कुडमेते, वय 53 वर्ष, राहणार पडोली, तालुका जिल्हा चंद्रपूर. आधी माझी शुगर जेवणाच्या अगोदर 194 होती आणि जेवणानंतर 297 होती.
हां.
आता जवळपास मला 1.75 महिने होत आहे. मी आपलं प्राणशक्ती हॉलिस्टिक क्लिनिक येथून Antox D आणि Antox T हे औषध घेतलं होतं.
हं,
ते चालू केलं तेव्हापासून जवळपास 1.75 महिन्यामध्ये माझं शुगर आज मी परत चेक केलं तिसरी वेळ, तर जेवणाच्या अगोदर माझं 68 निघालं आणि जेवणानंतर 119 शुगर आहे.
हं, हं, हं. हां, रिपोर्ट दाखवा. रिपोर्ट आहे ना?
हा रिपोर्ट आहे माझ्याकडे.
हां, ठीक आहे. हां.
यापूर्वी मला 12ही महिने बिमारसारखं वाटायचं आणि लूज वाटायचं खूपच.
हं,
हे औषध घेतलं तेव्हापासून मला एकदम स्टंट वाटत आहे आणि माझं जे लूजपणा होता तो हळूहळू जवळपास 80% निघलेला आहे.
हं, हं.
थोडाफार वाटते असल्यासारखं.
बरं, हे जेव्हा Antox D आणि Antox T आमच्या क्लिनिकमधून घेतले तेव्हा तुम्हाला आमच्या त्या औषधबद्दल विश्वास होता का, वाटत होता का?
हो, कारण मी एक दोन लोकांना विचारलं होतं तर त्यांनी सांगितलं का तुम्ही डोळे लावून 100% घ्या.
हं, हं, हं,
तर त्यानुसार मी ते घेतलं आणि त्याचा उपयोग केला.
हं,
आज मला एकदम बरे वाटत आहे.
हं. आता तुम्ही काय सांगू इच्छिता लोकांना?
हा, मी शुगरच्या लोकांना तेच सांगतो, मला जो कोणी मिळतो त्यांना मी तेच सांगतो, तुम्ही Antox T आणि Antox D वापरा, तुमचा पण शुगर कमी होईल आणि तुम्हाला पण माझ्यासारखं एकदम चांगलं वाटेल.
हं, हं.
तर त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करत सांगतो रोजच.
ठीक आहे. ठीक आहे.
आणि लोकांना ते पण सांगतो का तुम्ही शुगरसाठी Antox D आणि Antox T घ्या, असं मी अगदीच सांगत राहणार.
हं. ठीक आहे. खूप शुगर, किती वर्षापासून शुगर होतं तुम्हाला?
मला सन 2008पासूनचा शुगर होता.
बापरे, 2008पासून.
8पासून.
म्हणजे आज 2008 म्हणजे किती वर्ष झाले? जवळजवळ 16 वर्ष.
14 नाही 16 वर्ष झाले.
16 वर्षाचा असलेला शुगर तुम्हाला 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये क्लिअर झाला.
हो, क्लिअर झालं.
खूप छान गोष्ट आहे. कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे.
धन्यवाद.
ठीक आहे. ओके.